The Daily Update News.
यवतमाळात विवेकानंद केंद्रातर्फे युवा नेतृत्व विकसन शिबिर उत्साहात संपन्न. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी विदर्भ विभाग तर्फे यवतमाळ येथील दीनदयाल प्रबोधिनी निळोणा येथे चोवीस ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान चार दिवसीय युवा प्रेरणा शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागपूर, अमरावती, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातील एकशे आठ विद्यार्थी व वीस प्रशिक्षक सहभागी झाले होते. शिबिरातील ठळक वैशिष्ट्ये: सर्वांगीण विकास, विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक विकासासाठी योग, ध्यान, सूर्यनमस्कार आणि मंथन सत्रांचं आयोजन, स्वसंरक्षण प्रशिक्षण, प्राचीन भारतीय युद्धकला नियुद्धचे विशेष प्रशिक्षण देण्यात आले. तज्ज्ञांचे मार्गदर्शन डॉक्टर मोरेश्वर राठोड. पैशापेक्षा ज्ञानाचा उपयोग राष्ट्रकार्यासाठी करणे म्हणजेच जीवनाची सार्थकता असा मौल्य मौलाचा संदेश दिलाय. डॉक्टर लंकेश चंद्रवंशी. स्वामी विवेकानंदांच्या त्याग आणि सेवा या आदर्शाचा प्रकाश टाकत म्हणजे विस्तार म्हणजेच जीवन हा विचार त्यांनी मांडलाय. मैदानी खेळ संतोष कचरे यांनी अग्निकुंड, सर्जिकल स्ट्राईक आणि खो खो यांसारख्या खेळांतून युवकांमध्ये चैतन्य भरले. सुमित शिवहरे यांनी व्यक्तिमत्व विकासात योग आणि सामाजिक बांधिलकीचे महत्त्व अधोरेखित केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी जिल्हा केंद्र संचालक जगदीश शर्मा, निखिल भूत, डॉक्टर मारू, प्राचिताई दामले, पंकज वसानी, प्राध्यापक सुरेंद्र नारलावार आणि सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.